पोलिसांचा आणि त्यातही महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा जर ते कर्तव्यावर असताना व्हिडिओ काढला तर ते कृत्य कायदेशीर का बेकायदेशीर याच्यावर सर्वोच्च न्यायालयानं नुकताच आपला एक निकाल दिला आहे. पुणेकर काकांना एका गुन्ह्यातून बरं करताना त्या पोलीस कर्मचाऱ्याला तो चांगलाच धक्का दिलेला आहे. नेमकं प्रकरण काय आजच्या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय letsupp marathi. सर्वोच्च न्यायालयानं एका पुणेकर काकांना दिलासा जो दिला त्यात ट्रॅफिक पोलीस असलेल्या एका महिला कर्मचाऱ्याने जो आहे तो त्या काकांवर यांनी व्हिडिओ काढल्यासंदर्भात गुन्हा दाखल केला होता. पण त्या त्याच्या आधी आपल्याला हे संपूर्ण प्रकरण काय ते पाहावं लागेल. विजय सागर असं या याचिकाकर्त्यामुळे पुणेकर काकांचं नाव. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला जंगली महाराज रोड इथं फुटपाथच्या बाजूला त्यांनी आपली दुचाकी लावली आणि ते खरेदीसाठी गेले. थोड्या वेळानं काही महिला पोलीस कर्मचारी जी आहे त्यांनी ती पार्किंग जी आहे ती बेकायदेशीरच त्यांनी केलेली होती दुचाकीची, ती उचलली आणि शिवाजीनगर ट्रॅफिक पोलीस चौकी जी आहे तिथं ती जमा केली. त्यानंतर हे काका जे आहेत त्या त्यांना हे समजलं की आपली दुचाकी पोलिसांनी नेली. ते आपली मुलगी आणि नातवासह शिवाजीनगर ट्रॅफिक पोलीस चौकीत गेले. तिथं त्यांना सा सातशे पंच्याऐंशी रुपयाचं चलन भरण्यास सांगितलं, ते त्यांनी भरले. मात्र महापालिका दंड अर्थातच कॉर्पोरेशन टॅक्सच्या नावाखाली त्यांना एक हजार रोख रुपयांची मागणी करण्यात आली. त्याच्यावर हे काका चिडले. काकांचं म्हणणं होतं की हे हा जो तुम्ही मला एक हजार रुपयाचा जो दंड भरायला लावताय ही ॲक्च्युली मुळात लाच आहे आणि ते तुम्हाला कॅशमध्ये मागताय, त्यामुळे माझा हा जो काही अंदाज आहे तो बरोबर आहे. आणि त्यांनी तिथंच सोशल मीडियावर, समाज माध्यमावर लाईव्ह चालू केलं. या लाईव्हला लोकांनी प्रतिसाद दिला, ते व्हायरल झालं. त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओवर या नेटकऱ्यांनी वाईट आणि अपमानजनक कमेंट केल्या. त्याच्यानंतर सागर यांनी त्या वाईट कमेंट्स पाहिल्या त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्याबद्दल की लोक असं लिहितात, त्यांनी त्या काकांनी तो व्हिडिओ डिलीटसुद्धा केला समाज माध्यमावरनं. मात्र त्याच्यानंतर दोन दिवसांनी महिला पोलीस ज्या कर्मचारी होत्या, ट्रॅफिक पोलीस कर्मचारी, यांनी त्या काकांची तक्रार केली आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. काकांवर गुन्हे कोणते दाखल झाले विजय सागर यांच्यावर? तर बी एन एस भारतीय न्याय संहितेनुसार कलम पाचशे नऊ विनयभंग करण्याच्या उद्देशानं, त्यानंतर पाचशे अब्रू नुकसान आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सदुसष्ट नुसार शिवाजीनगर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल झाला. आता यातलं जे विनयभंग करण्याच्या उद्देशाने जे आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत की खरंच तो विनयभंग किंवा हे लागू होते का, का न्यायालयानं ती टिप्पणी केली. सागर यांनी काय केलं की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याचं कळताच त्यांनी सत्र न्यायालय जे आहे पुण्याचं तिथं जामिनासाठी अटक अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आणि तो सत्र न्यायालयानं मंजूर केला. त्याच्यानंतर विजय सागर हे मुंबई उच्च न्यायालयात गेले. कशासाठी गेले तर माझ्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे तो गुन्हा रद्द करण्यात यावा ही साधी सोपं त्यांनी मागणी केली. मात्र आता आरोपपत्र दाखल झालंय, त्याच्यामुळे तुमच्यावरचा जो गुन्हा आहे तो दाखल झाला तो रद्द करता येणार नाही, आता पुढील कार्यवाही होत राहील असंच मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं.
दिलासा नाही. मग विजय सागर हे सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयात त्यांनी ज्यावेळेस ही याचिका टाकली त्यावेळेस मात्र सर्वोच्च न्यायालयानं जे निरीक्षण नोंदवले ते निरीक्षण कोणते आहेत ते तुम्हाला जसे तसे मी वाचून दाखवतो. एक, काकांनी व्हिडिओ केला, पोस्ट केलाय, इथपर्यंत ठीक आहे. इतरांनी अपमानास्पद त्याच्यावर भाष्य केलंय कमेंटमध्ये, याचिकाकर्त्यावर त्यासाठी गुन्हा दाखल होऊ शकत नाही, पहिलं. दुसरं जे आहे, विजय सागर यांच्यावर कारवाई सुरू ठेवण्याबाबत कोर्टानं काय म्हटलंय की हा कायद्याच्या प्रक्रियेचा गैरवापर आहे, उच्च न्यायालयानं हा गुन्हा तेव्हाच रद्द करायला हवा होता. त्यानंतर अनोळखी व्यक्तीनं जर अश्लील आणि बदनामकारक टीका केल्यास अभिव्यक्ती स्वातंत्र्याची कलम एकोणीस अ नुसार त्यांच्यावर नक्कीच गुन्हा दाखल होऊ शकतो, पण मूळ पोस्ट कर्त्यावर नाही, कारण त्यावेळेसचं त्यांचं जे काही आपण म्हणतो त्याला उद्देश होता तो उद्देश बदनामीचा नव्हता, न्याय मिळवण्याचा होता. आणि तिसरी काय आहे की मूळ पोस्ट करता त्याला जबाबदार नाही. आता हे विनयभंग वगैरे गुन्हे जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेलं निरीक्षण आहे की आकसातून आणि मुद्दाम त्यांच्यावर हे त्यांना अडकवण्यासाठी केलं आहे. काय असतं की एखादा शासकीय कर्मचारी त्यातलं त्यात जर महिला असेल तर तिच्याकडे एक विनयभंगाची ती तक्रार दाखल करते. हा विनयभंगाची तक्रार तुम्हाला तुमचं खाजगी वेळेत तुमच्या घरात किंवा तुमच्या एखाद्या व्यक्तिगत वेळ जी असते तुम्ही बाहेर कुठे गेलात तेव्हा जर जर तुमचा व्हिडिओ कोणी काढत असेल तर ते विनयभंगात जाते. तुम्ही एखाद्या शासकीय कर्तव्यावर असताना, शासक ड्युटीवर असताना तुम्ही तुमच्या कामकाजासंदर्भात जर कोणी तो व्हिडिओ काढत असेल तर मात्र तो विनयभंगात येत नाही. आणि तिथंच आजकाल आपण बघतो की भरपूर लोक जे आहेत, महिला कर्मचारी जे आहेत, ते असं काय झालं की विनयभंगाचा गुन्हा वगैरे ते व्हिडिओ काढणाऱ्यांवर येतं. मुळात व्हिडिओ काढण्यास अलाउड नाही असं सांगितलं जातं. आता हे मॅटर तर पुण्यातलं आहे आणि विशेष म्हणजे अमितेश कुमार जे आहेत, जे पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत, यांनी कित्येक वेळा हे क्लिअर केलं आहे की आपण जे व्हिडिओ काढतात, सोशल माध्यमांवर टाकतात, त्या कोणत्याही आपण सिटीजन्सला, नागरिकांना तो काढण्यास मज्जाव करू शकत नाही, थांबवू शकत नाही. तरीही मात्र शक्यतो शासकीय कर कार्यालयात कमी उघडतं, पण पोलीस कार्यालयांमध्ये म्हणजे जे पोलीस स्टेशन वगैरे जे आहेत इथं मात्र हा त्रास होतो. त्यानंतर काय आहे की कॉर्पोरेशन टॅक्स कॉर्पोरेशन टॅक्स गोळा करणं पोलिसांचं कामच नाही आणि या मॅडमनी त्यांना कॉर्पोरेशन टॅक्स मागितला हजार रुपये रोख असा आरोप त्यांनी त्यांच्या याचिकेत केला होता. तर कोर्टानं ते एक निरीक्षण दिलं आहे की कॉर्पोरेशन टॅक्स हे पोलिसांचं काम नाही आणि पोलीस कर्मचाऱ्यानं एक हजार रुपये रोख मागितल्याचं कृत्यच मुळात बेकायदा आहे. केस उलटी पडली. काकांनी व्हिडिओ काढला विजय सागर यांनी, म्हणून त्यांना जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी न्यायालयात खेचलं. आज सर्वोच्च न्यायालयात मात्र विजय सागर हे दोषमुक्त झाले आणि त्या पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांचंच कृत्य मुळात बेकायदा असल्याचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलं आहे. आता पुणे पोलीस त्यांच्यावर कार्यवाही करतात का या कॉर्पोरेशन टॅक्स एक हजार रुपयासाठीचं, हे पाहणं मुळात औत्सुक्याचं ठरणार आहे. पण पुणेकरांसाठी त्यातल्या त्यात सर्वच महाराष्ट्रातील जनतेसाठी, देशातल्या, की व्हिडिओ सोशल माध्यमांवर टाकणं शासकीय कार्यालयात कर्मचाऱ्यांचे हे कुठंही बेकायदा नाही आहे. फक्त त्याच्यात कोणताही उद्देश हा बदनामीचा नसावा. तुम्ही तुमच्या न्याय मिळवण्याच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून हे व्हिडिओ काढू शकता. सुप्रीम कोर्टाने तसं आता मुळात हा निकाल देताना सांगितलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा letsupp marathi.